नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. आपल्यासाठी सर्वात ब्रेकिंग बातमी, आज सर्वात जास्त सोयाबीन बाजारभाव वाशिममध्ये 4850 रुपये. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमध्ये लातूर असेल, अकोला असेल, बीड असेल, रिसोड असेल, अमरावती असेल, सर्व ठिकाणी सोयाबीनच्या बाजारभावामध्ये मोठी वाढ झाली आहे. सर्वात जास्त बाजारभाव आज मिळाला आहे वाशिम शहरामध्ये 4850 रुपये. तसेच महाराष्ट्रातील इतर सर्व ठिकाणी लातूर, बीड, अमरावती, हिंगोली, वर्धा सर्व ठिकाणी सोयाबीनच्या बाजारभावामध्ये मोठी सुधारणा झाली आहे. सरासरी दर जर बघितला 4500 4600 रुपये प्रति क्विंटल आहे. सध्या बघा महाराष्ट्रामध्ये थोडीच सोयाबीन शिल्लक राहिले, परंतु आता इथून पुढे 5000चा टप्पा सोयाबीन नक्की पार करणार आहे. चला तर जाणून घेऊया आज कोणत्या मार्केटमध्ये किती सोयाबीन बाजारभाव मिळाला आहे. पहिली मार्केट जे आहे कारंजा मार्केट, 2600 क्विंटल आवक आली आहे. 3900 ते 4510 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव कारंजा मार्केटमध्ये आहे. सरासरी दर 39 ते 45.10 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव मिळाला आहे. कारंजामध्ये आवक ही मोठ्या प्रमाणात चांगली असल्याची येत्या काही दिवसामध्ये आपल्याला पाहायला मिळते. त्यानंतर अकोला मार्केट, अकोला सोयाबीन मार्केटमध्ये 3900 ते 4430 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव मिळत आहे. सरासरी दर आहे 39 ते 44.3 रुपये प्रति क्विंटल. लातूर 7317 क्विंटल आवक आलेली आहे. 4000 ते 4510 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव, 40, 45, 46 रुपये प्रति किलो बाजारभाव लातूरमध्ये आहे. अमरावतीमध्ये सुद्धा आवक मोठ्या प्रमाणात आपल्याला वाढल्याचे दिसत आहे. 3096 क्विंटल एवढी विक्रमी आवक आलेली आहे. 4000 ते 4300 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव अमरावती सोयाबीन मार्केटचा लेटेस्ट रेट आहे. सर्वात जास्त बाजारभाव आज मिळाला आहे वाशीम या शहरामध्ये 3000 क्विंटल आवक आलेली आहे. 4100 ते 4850 रुपये विक्रमी बाजारभाव, सर्वात टॉप रेट, आजचा हायेस्ट बाजारभाव वाशीम या ठिकाणी. छत्रपती संभाजीनगर 4100, कारंजा 4500, तुळजापूर 4300, सोलापूर 4400, अमरावती 4300, नागपूर 4400, हिंगोली 4300, मेहकर 4300, लातूर 4400, अकोला 4400, यवतमाळ 4400, तसेच यवतमाळ 4400, चिखली 4600, वाशीम 4850, हिंगोली खानेगाव नाका 4300, मूर्तिजापूर 4300, मलकापूर 4300, दिग्रस 4400, पिंपळगाव बसवंत 4400, गंगाखेड 4400 रुपये. महाराष्ट्रातील इतर सर्व ठिकाणी बाजारभाव हा चांगल्या प्रमाणात टिकून आहे. गंगाखेड 4400, अंबेजोगाई 4400, उमरगा 4100, तसेच पूर्णा 4300, राजुरा 4300, काटोल 4500. महाराष्ट्रातील येत्या काही दिवसामध्ये सोयाबीनला अजून चांगला बाजारभाव मिळण्याची शक्यता आहे. आपल्याला याविषयीचं मत काय वाटतं कमेंट करून कळवा. लेटेस्ट सोयाबीन मार्केट, तूर मार्केट, हरभरा मार्केट रेट जाणून घेण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.